तेव्हा खऱ्या अर्थाने मला खूप आनंद झाला आणि तेरा वर्षानंतर मला इथं योग भेटण्याचा योग येणार आहे, म्हणून खऱ्या अर्थाने मी कवितेचा आनंद तर घेताच येईल, परंतु त्यांना भेटण्यासाठी खास या ठिकाणी आलेलो आहे. तुमच्या सगळ्यांच्या कवी मित्रांची आम्हाला त्या निमित्ताने भेट झाली, ओळख झाली. मी एवढंच सांगेल की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आणि आजच्या ह्या मोबाईलच्या युगामध्ये आम्ही आमच्या पुढच्या पिढीला या मोबाईलच्या युगामध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये आमच्या पुढच्या पिढीला आम्ही लेखनापासून, वाचनापासून दूर घेऊन चाललेलो आहे. आणि हे सगळं असं घडत असताना जव्हार सारख्या तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये लेखक तयार व्हावेत, तरुण कवी तयार व्हावेत, आदिवासी संस्कृतीचं जतन व्हावं, आदिवासी संस्कृती तुम्हाला आम्हाला कळावी, या पोटतिडकीने, या हेतूने आपण सगळी मंडळी झटतायत. त्यांच्या तुमच्या सगळ्यांसाठी मनापासून माझा सॅल्यूट आहे. आणि हे काम तुम्हाला आम्हाला कुणाला तरी करावंच लागणार आहे, ते काम तुम्ही करतायत याचा खऱ्या अर्थाने मनापासून आनंद आहे. भुदर सर, काही कवींचं मागचा मला विक्रमगडला असताना काही कवींचा माझा परिचय झालेला आहे. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. चांगले चांगले गीत या ठिकाणी सादर केलेले आहे, चांगल्या चांगल्या कविता या ठिकाणी सादर केलेल्या आहे. आणि मी परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देऊन माझी छोटीशी कविता कविता या अनुषंगाने आहे. कविता आहे जनसंवाद. जनसंवाद जे आमच्याशी निगडीत आहे, जो आमचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेबांनी ही योजना चालू केलेली आहे आणि हा जनसंवादचाच एक भाग म्हणून ही कविता या ठिकाणी सादर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जनसंवाद हेतू जनसंवादाचा, हेतू जनसंवादाचा, सदरक्षणाय खलनिग्रहणाचा, संवाद मनामनांचा मानसाशी मानसांचा, संवाद मनामनांचा मानसाशी मानसांचा, नको भांडण नको भांडण नको तंटा, शांततेची आणि समतेची वाजूया आपण सगळे मिळून घंटा, शांततेची आणि समतेची वाजूया घंटा, नको आता वाद नको आता वाद नको आता विवाद, प्रश्न सोडूया एकत्र बसून, करून सगळे मिळून जनसंवाद, करूया सगळे मिळून जनसंवाद. चला घेऊया हातात हात, चला घेऊया हातात हात, देऊ चांगल्या कामांना साथ, घेऊया चला घेऊया हातात हात, देऊ चांगल्या कामांना साथ, नाठाळांच्या घालू लात, नाठाळांच्या घालूया लात, करूया सगळे मिळून जनसंवाद. थांबवूया बालविवाह, थांबूया बालविवाह, थांबूया अंधश्रद्धा, थांबूया बालविवाह, थांबूया अंधश्रद्धा, थांबूया कुपोषण आणि करूया समाजाचे रक्षण. थांबूया बालविवाह, थांबूया अंधश्रद्धा, थांबून कुपोषण, करूया समाजाचं रक्षण. झाले अनेक फायदे जनसंवादाचे, झाले अनेक फायदे जनसंवादाचे, मनोबल वाढले जनसामान्यांचे, विघ्न टळले अनेकांचे, आभार मानते जनता पालघर पोलिसांचे, आभार मानते जनता पालघर पोलिसांचे. म्हणून चला सगळे मिळून, म्हणून चला सगळे मिळून जोडूया प्रीत, गाऊया गीत जनसंवादाचे, जनसंवादाचे. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद गीते साहेब, अतिशय उद्बोधक अशी तुम्ही कविता सादर केली.